नमस्कार मित्रांनो, जीवनाच्या या महासंग्रामात प्रत्येक व्यक्ती एक योद्धासारखी आहे. आपण सारेच लढतो आहोत रोजच्या संकटाशी, समस्याशी आणि स्वतःच्याच मनातल्या शंकासोबत. पण या युद्धात तुम्हाला फक्त तुमची तलवार आणि तुमचे मन हेच खरे तुमचे साथीदार आहेत. आचार्य चाणक्यांनी हजारो वर्षापूर्वी सांगितले आहे की जो व्यक्ती आपल्या जीवनातील काही गुपिते स्वतःजवळ ठेवतो तोच या जगाच्या चक्रव्यूहातून यशस्वीपणे बाहेर पडू शकतो. हे जग फार विचित्र आहे मित्रांनो. येथे लोक तुमच्या दुःखावर रडत नाहीत, तर तुमच्या पडण्याची वाट पाहतात. तुमची कोणतीही गोष्ट उघड झाल्यास लोक त्याला तुमच्या विरोधात शस्त्र बनवतात. म्हणून काही गोष्टी नेहमीच तुमच्या मनाच्या तिजोरीत बंद ठेवाव्या लागतात. तुम्ही कितीही प्रेमळ किंवा विश्वासू नात्यात असाल तरीही आत्मरक्षणासाठी हे रहस्य पाळणे आवश्यक आहे. प्रत्येक नात्याची एक मर्यादा असते आणि त्या मर्यादा पलीकडे गेलेले सत्य नेहमीच तुम्हाला त्रास देते. हे गुपित असे आहे जसे एखाद्या राजाचे सिंहासन. सिंहासनाची खरी शक्ती त्यांच्या शांत आणि स्थिर राहण्यात असते. जर राजाने आपल्या प्रत्येक लहान मोठ्या गोष्टीची घोषणा केली तर शत्रूंना त्यांच्या कमतरता शोधायला वेळ लागत नाही. आज आपण अशा सात गोष्टीबद्दल बोलणार आहोत ज्या तुमच्या जीवनाचे कवच आहेत. त्या गुप्त ठेवल्या तर यश आपोआप तुमच्याकडे चालत येईल. तुमचा आनंद, तुमची शांती कोणीही हिरावून घेऊ शकणार नाही. कारण जोपर्यंत समोरच्याला तुमचे खरे सामर्थ्य किंवा तुमच्या वेदना कळत नाही तोपर्यंत ते तुम्हाला हरवू शकत नाही. आजचा हा विषय फक्त एक उपदेश नाही, तर जीवनातील एक अत्यंत महत्त्वाचा धडा आहे, ज्याला आत्मसात करणे प्रत्येक यशस्वी व्यक्तीसाठी गरजेचं आहे. म्हणून आता आपण पाहूया त्या सात गोष्टी ज्या तुम्हाला नेहमी लपून ठेवाव्या लागतील. आणि यातील पहिली गोष्ट आहे आपल्या घरा कुटुंबातील समस्या किंवा वाद. अनेक लोक आपल्या घरामध्ये झालेल्या छोट्या मोठ्या समस्या, भांडण किंवा मतभेद अगदी सहजपणे बाहेरच्या लोकांसमोर, मित्रांसमोर किंवा ऑफिसमधील सहकाऱ्यांसमोर बोलून दाखवतात. त्यांना वाटते की असे केल्याने मन हलके होईल किंवा सहानुभूती मिळेल. पण मित्रांनो, ही सर्वात मोठी चूक आहे. तुमचे घर हे तुमचे मंदिर आहे, तुमचे सर्वात सुरक्षित ठिकाण आहे. आणि जेव्हा तुम्ही मंदिरातील भेगा बाहेरच्या जगात दाखवता तेव्हा लोक त्या भेगा बुजवत नाहीत, तर त्या अजून रुंद करण्याचा प्रयत्न करतात. त्यांनी एक कथा सांगितली. एका गावात दोन भावामध्ये जमिनीवरून मोठा वाद होता. मोठ्या भावाने गावातल्या पंचायतीत जाऊन लहान भावाची निंदा केली. त्याचा परिणाम काय झाला? पंचायतीत न्याय झाला नाही, उलट संपूर्ण कुटुंबाची इज्जत गेली. गावकरी त्यांच्या मुलांशी दूर राहू लागले, नातेवाईक त्यांच्यापासून अंतर ठेवू लागले. कारण एकदा का घरची गोष्ट बाहेर गेली की नात्यांमधील विश्वास जळून जातो. लोकांना तुमच्या दुःखात रस नसतो, त्यांना फक्त गॉसिपसाठी एक नवीन विषय हवा असतो. तुमच्या वेदना बाहेरच्या जगात शस्त्र बनतात, ज्यामुळे तुमचा घराचा पाया डळमळीत होतो. तुमची परिस्थिती कितीही बिघडलेली असो, आपल्या घरातील गोष्टी फक्त आपल्या घराच्या चार भिंतीच्या आतच मर्यादित ठेवा. कारण बाहेरचे जग कधीही मलम लावत नाही, ते फक्त जखमेवर मीठ चोळते. दुसरी गोष्ट म्हणजे तुमची कमाई किंवा तुमची संपत्ती. अनेकदा लोक आपला पगार, बँकेतील शिल्लक किंवा नुकतीच खरेदी केलेली महागडी वस्तू मोठ्या गर्वाने इतरांना सांगतात.
पण हे धन ज्याचे प्रदर्शन केले जाते ते एकतर लुटले जाते किंवा त्यांचा मत्सर केला जातो. चाणक्य सांगतात की धन जितके गुप्त राहील तितकेच ते सुरक्षित राहील. धनाचे प्रदर्शन करणे म्हणजे स्वतःहून चोर आणि मत्सर करणाऱ्या लोकांना आमंत्रण देणे आहे. तुम्ही विचार करा, जे लोक खरोखरच मोठे आणि श्रीमंत आहेत ते कधीही आपल्या संपत्तीचा ढोल वाजवत नाहीत, कारण त्यांना माहीत आहे की जिथे जास्त लोकांना तुमच्या कमाईबद्दल कळते तिथेच गरजा, लोभ आणि संकट वाढू लागतात. जर कोणाला कळले की तुमची कमाई चांगली आहे तर काही लोक मदतीच्या बहाण्याने तर काही फक्त स्वार्थापोटी तुमच्या जवळ येतील. जे तुमच्या जवळ येऊ शकत नाहीत ते तुमच्याबद्दल मत्सर करतील. हा मत्सर, हा द्वेष तुमच्या मनाची शांती हिरावून घेतो. तुमच्या कमाईची माहिती बाहेर पडल्यास लोक तुम्हाला कमी लेखण्याची संधी शोधतात किंवा तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात. म्हणून आपले धन, आपली खरी संपत्ती नेहमी गुप्त ठेवा, ज्यामुळे तुमचे मन स्थिर आणि निश्चित राहील. तिसरी अत्यंत महत्त्वाची नीती आहे, आपल्या भविष्यातील योजना किंवा ध्येय कोणालाही सांगू नका. जोपर्यंत तुमची कोणतीही योजना पूर्ण होत नाही तोपर्यंत ती तुमच्या मनातच ठेवा. काही लोकांना सवय असते, कोणताही नवीन काम सुरू करायचे असल्यास, नवीन व्यवसाय करायचा असल्यास किंवा नोकरी बदलायची असल्यास त्याची घोषणा आधीच करतात. पण प्रत्येक विचार एक बीज आहे आणि ते पेरण्यापूर्वीच जर तुम्ही सगळ्यांना सांगितले तर कोणीतरी त्याला चिरडून टाकेल किंवा तुमच्या आधीच ते फळ घेऊन जाईल. चाणक्यांनी एका व्यापाराचे उदाहरण दिले होते, ज्याने मसाल्याचे मोठे दुकान उघडण्याची योजना आपल्या मित्रांना सांगितली, पण त्याच्या एका चतुर प्रतिस्पर्धकाने त्याच जागी त्याच प्रकारचे दुकान उघडून त्याची बाजारपेठ काबीज केली. योजनेची खरी शक्ती तिच्या मौनात असते. तयारीचा काळ हा दाखवण्याचा नसतो. काम पूर्ण झाल्यावर ते स्वतःहून दिसायला लागते. तुमचा इरादा, तुमची दिशा, तुमचे पुढचे पाऊल हे तुमचे स्वतःचे आहेत. ते सर्वांसमोर आणून तुम्ही विनाकारण स्वतःवर ओझे आणि टीका ओढवून घेता. म्हणून एखादे नवीन काम सुरू करायचे असेल तर ते पूर्ण होईपर्यंत कोणालाही सांगू नका, कारण हे जग तुमच्या योजनेचे रक्षणही करणार नाही आणि तुमच्या अपेक्षांची जबाबदारीही घेणार नाही. जेव्हा तुमचे काम पूर्ण होईल तेव्हा तुमचे यश स्वतःहून बोलेल. चौथी गोष्ट, आपल्या कमकुवत बाजू किंवा कमजोरी कोणालाही सांगू नका. ज्या दिवशी तुम्ही आपली कमजोरी, आपली भीती किंवा आपली वेदना कोणाला सांगितली त्याच दिवशी तुम्ही पराभवाची पहिली पायरी चढला. असे समजा शिष्याने विचारले होते, गुरुदेव, जर आपण आपल्या जवळच्या व्यक्तीला आपली वेदना सांगितली तर ते आपल्याला समजून घेणार नाहीत का? गुरु हसले आणि म्हणाले, जवळचे लोक तोपर्यंत सोबत असतात जोपर्यंत तुमची शक्ती त्यांना फायदा देते. पण जशी तुमची कमजोरी समोर येते तेच लोक एकतर दूर जातात किंवा पाठीत वार करतात. कमजोरी तोपर्यंतच ताकद असते जोपर्यंत फक्त तुम्हालाच तिची माहिती असते. ज्या दिवशी ती कोणाला कळते ती तुमच्या विरुद्ध सर्वात धारदार शस्त्र बनते. राजा तोच असतो जो आपल्या भीतीला आपल्या तलवारीत लपवतो आणि चेहऱ्यावरील हास्यात आपले घावही लपवतो. तुमचे भय, तुमचे वेदना, तुमचे जुने घाव हे फक्त स्वतःपुरतेच ठेवा, कारण जगातले बरेच लोक मदत करत नाहीत, ते फक्त तुमचा पराभव पाहण्यासाठी उभे राहतात. म्हणून तुमच्या मनातील कोणतीही भीती किंवा कमजोरी कोणासमोरही उघड करू नका. पाचवी नीती सांगते, आपल्या दानाचे किंवा मदतीचे प्रदर्शन कधीही करू नका.
जे दान जिभेवर येते ते पुण्य नाही तर फक्त अहंकाराचे प्रदर्शन असते. जर तुम्ही एखाद्या गरिबाची मदत केली, भुकेलेला अन्न दिले किंवा कोणाला शिक्षणासाठी मदत केली तर ते जगाला सांगणे पूर्णपणे चुकीचं आहे. जेव्हा तुम्ही दान करताना नंतर त्याचा ढोल वाजवता तेव्हा ती मदत राहत नाही, तो तुमच्या गर्वाला वाढवण्याचा मार्ग बनतो. आचार्य म्हणतात की उजव्या हाताने दिलेले दान जर डाव्या हातालाही कळले तर ते फुकट जाते. दान हा तो दिवा आहे जो अंधारात जळतो. त्याला कोणी पाहिले किंवा नाही पाहिले तरी त्याचा प्रकाश एक दिवस परत येतो. दान तेव्हाच फलदायी होते जेव्हा ते गुप्त असते. म्हणून जर तुम्ही खरोखर कोणाची मदत केली असेल तर ती जगाला सांगण्याची गरज नाही, कारण जे निस्वार्थ मनाने दिले आहे ते वरपर्यंत पोहोचते. बाकी सर्व फक्त दिखावा आहे, कारण दाखवलेल्या दानाचे कोणतेही पुण्य मिळत नाही. सहावी गोष्ट आहे अपमान आणि पराभवाच्या कथा कोणालाही सांगू नका. आयुष्यात प्रत्येक जण कधी ना कधी हरतो, अपमान सहन करतो, पण त्या पराभवाला वारंवार सांगणे म्हणजे स्वतःच्या जखमा उकरून काढण्यासारखे आहे. जर तुम्ही कधी अपमान सहन केला असेल तर त्याला तुमच्या शक्तीत बदला, पण त्याचा ढोल वाजवू नका. दुनिया चतुर आहे, ती तुमच्या दुःखावर रडणार नाही तर ते आठवण ठेवून तुम्हाला पुन्हा हरवण्याची संधी शोधेल. जेव्हा तुम्ही तुमचे दुःख सर्वांसमोर आणता तेव्हा जे लोक आधीच तुमच्यावर जळतात ते त्यांच्यात तुमच्या विरुद्ध वापर करतात. म्हणून लक्षात ठेवा, दुनिया तेव्हाच विश्वास ठेवते जेव्हा तुमची ताकद दाखवता, ना की जेव्हा तुम्ही तुमच्या तुटण्याचा कथा सांगता. जर तुम्ही कधी हरलात तर जगाला सांगू नका, स्वतःला सांगा की आता अजून मजबूतीने उभे राहायचे आहे. खरा विजेता तोच असतो जो पडल्यावरही काही न बोलता पुन्हा उभा राहतो आणि आपल्या मौनाने सर्वांना चकित करतो. आणि शेवटची सातवी गोष्ट, आपल्या भावना जसे की राग, मोह किंवा वेदना कधीही कोणासमोर उघडू नका. माणसाचे सर्वात मोठे रहस्य त्याचे मन असते आणि जो प्रत्येक व्यक्तीसमोर आपले मन उघडतो तो सर्वात आधी तुटतो. जेव्हा तुम्ही रडता, रागवता किंवा मोहात अडकता आणि हे इतरांशी वाटून घेता तेव्हा लोक सहानुभूती नाही तर गणना करतात. ते विचार करतात की तुमची कमजोरी कुठे आहे आणि तिथून तुम्हाला कसे तोडताय. जर तुम्ही कोणाला सांगितले की तुम्हाला कोणावर राग आला आहे तर ती गोष्ट तुमच्या शत्रूपर्यंत पोहोचू शकते. जर तुम्ही तुमचा मोह किंवा वेदना व्यक्त केली तर लोक त्याचा उपाय नाही तर फायदा विचारतील. भावना देखील त्याचप्रमाणे असतात. जसे धन सर्वांसमोर येते त्याचे मूल्य घटते, पण जे आत जपून ठेवले जाते ते शक्ती बनते. राजा तो असतो जो आत आगीसारखा जळतो पण बाहेर थंड छायेसारखा दिसतो. ज्याला हे जग समजू शकत नाही तोच सर्वात मजबूत असतो. मनाची गोष्ट फक्त त्याच व्यक्तीला सांगा जो खरोखर निस्वार्थ आहे. बाकी सर्वांसमोर फक्त हसा आणि शांत राहा. तर मित्रांनो, हीच नीती जीवनाची सर्वात मोठे कवच आहे. ते धारण करा, मग कोणीही तुम्हाला तोडू शकणार नाही आणि तुम्ही जीवनाच्या प्रत्येक युद्धात विजयी व्हाल. धन्यवाद.